कोथिंबीरीला भाव न मिळाल्याने शेतकऱ्याचा टोकाचा निर्णय. मानूर येथे 2 एकर कोथिंबीरीवर फिरवले रोटर. कोथिंबीरीला बाजारात समाधानकारक भाव नसल्यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्याने आपल्या 2 एकर शेतीवर कोथिंबीर पिकावर रोटर फिरवण्याचा टोकाचा निर्णय घेतला. कळवण तालुक्यातील मानूर येथील शेतकरी मुकुंद भीमराव पवार यांनी महिन्याभरापूर्वी आपल्या 2 एकर क्षेत्र असलेल्या शेतात कोथिंबीर पीक केले होते. मात्र सध्याच्या स्थितीत कोथिंबीरीला कवडीमोल भाव मिळत असल्यामुळे व कोथिंबीर विकण्यासाठी बाजारात नेणेसुद्धा महाग असल्याने मुकुंद पवार यांनी रोटर फिरवून कोथिंबीर जमीनदोस्त केली. पवार यांनी कोथिंबीर पिकासाठी मेहनत, खत, औषध, पाणी आणि मजुरी यावर तब्बल 50,000 रुपये खर्च केले होते. मात्र बाजारात कोथिंबीरीला फारच कमी दर मिळत असल्याने विक्री करूनही खर्च परत मिळणार नाही याची जाणीव झाल्यानंतर त्यांनी हा निर्णय घेतला. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. तरी शेतकऱ्यांचे आर्थिक कोंडमार कधी थांबणार आणि कधी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलणार असा सवाल उपस्थित होत आहे. सरकारने आता तरी शेतमालाला हमीभाव द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.